नमस्कार बंधू भगिनींनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी एक अनाउन्समेंट करत आहे की नोव्हेंबर दोन हजार चोवीसमधील आपलं ध्यानधारणा योग शिबिर रविवार दिनांक चोवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आहे. हे शिबिर अकरा ते पाच असतं आणि यामध्ये सर्व प्रकारचे त्रास असतील, ध्यान कसं लावायचं, जप कसा करायचा, अंगातील संचार मोकळा होणं, स्वतःमध्ये सुरक्षा कवच निर्माण करणं, दुष्टशक्तीच्या त्रासापासून वाचणं, अशा अनेक गोष्टी इथं सोडवल्या जातात, सुटतात. आणि या शिबिराचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. जो खाली फोन नंबर दिलेला आहे तिथं आपण रजिस्ट्रेशन करावं. बंधू भगिनींनो, आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणार नाही तोपर्यंत या व्हिडिओचा अर्थ तुम्हाला कळणार नाही. सनातन सत्य हा चॅनल असा आहे जो चॅनल तुमच्या कल्याणासाठी झटत असतो आणि म्हणूनच इतकं सिक्रेट मी लोकांच्या समोर घेऊन येत असतो. अनेक लोक आहेत जे सिक्रेट तुमच्या पुढे घेऊन येत नाहीत कारण त्यांचं दुकान चालायचं असतं, त्यांचा धंदा चालवायचा असतो, म्हणून हे बुवा बाबा तुमच्या पुढे खरं सिक्रेट घेऊन येत नसतात. मी आज घेऊन आलोय. पहा, करणी आणि करणीमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू काळी बावली, टाचणी, लिंबू वगैरे वगैरे वगैरे. आता हे खरं असतं का नसतं हे सांगणं आजच्या व्हिडिओचा उद्देश नाही आहे. आजच्या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की करणीमध्ये ज्या वस्तू वापरल्या जातात त्या वस्तू तुमच्या मनावरती कसा परिणाम करतात किंवा तुमच्यावर अनेक लोक माइंड गेम खेळत असतात. या वस्तूंच्याद्वारे तुमच्यावरती अनेक लोक माइंड गेम खेळत असतात आणि हे लोक माइंड गेम कसा खेळतात याचा तुमच्या जीवनावरती, तुमच्या मनावरती, तुमच्या भौतिक जीवनावरती किती भयंकर परिणाम होत असतो आणि यापासून कसं वाचायचं हे आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला हे दाखवून देतोय की माझे एक शिष्य आहे उषा साळुंके आणि यांचं फळाचं दुकान आहे मार्केटमध्ये आणि वारंवार त्यांच्या दुकानापुढं लिंबू, टाचण्या, काळी बाहुली अशा काही वस्तू आणून ठेवल्या जातात. आणि ही जी व्यक्ती आहे ठेवणारी ही आज सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. तुम्ही आता पाहताय की हे जे रात्रीच्या वेळेला ही व्यक्ती आलेली आहे आणि हे जे शटरचं दुकान आहे त्या दुकानापुढं काही वस्तू ठेवून ती गेलेली आहे. आता प्रश्न असा असतो, ज्या वेळेला आपण या वस्तू पाहतो आपल्या घराच्या समोर, घरापाशी, दुकानापुढं किंवा शेतामध्ये वगैरे, त्यावेळेला आपल्या मनामध्ये एक प्रकारची प्रचंड दहशत निर्माण होते की आता आपलं काही खरं नाही, आपलं नुकसान होणार, आपलं वाटोळ होणार वगैरे वगैरे. आता हे जे तुमच्या मनामध्ये आलेली भीती आहे किंवा तुमच्या मनामध्ये आलेला हा जो गैरसमज आहे हा कार्य कसा करतो हे मी तुम्हाला सांगतो.
आमच्या इथं घडलेली एक घटना आहे, म्हणजे ती ती लेडीज माझ्याकडे आली होती. काय झालं, एक भाऊ असतो, तो नवीन फोर व्हीलर गाडी घेतो आणि म्हणून आपल्या बहिणीच्या घरी जातो पूजण्यासाठी. बहीण त्या गाडीची पूजा करते आणि थोड्या वेळानं भाऊ जेवण वगैरे करून गाडी घेऊन माघारी जातो. एक तासाभरामध्ये ज्यावेळेला ती बहीण स्वतःच्या अंगणामध्ये बाहेर येते त्यावेळेला तिला एक काळी बाहुली आणि लिंबू तिथं पडलेला दिसतो. अर्थातच ती आरडाओरडा करते की आमच्या शेजाऱ्यांना पाहत नाही, आमच्या भावनांची प्रगती झालेली, आमची प्रगती झालेली, आरडाओरड करते वगैरे वगैरे करते. ती वस्तू पाहून तिला भयंकर शॉक बसतो, भीती वाटते. मग ती वस्तू तशीच ती झाकून ठेवते. एका बुवा बाबाकडे जाते. बुवा बाबा म्हणतो तुमच्यावरती प्रचंड मोठी करणी केलेली आहे, तुमचं आता काही खरं नाही, यातून बाहेर पडावं लागेल. आणि त्यानंतर तो तिच्याकडून वीस पंचवीस हजार रुपये घेतो. पण त्या अगोदर काय होतो सांगतो, तिचं डोकं दुखायला चालू होतं, पोटात दुखायला चालू होतं, घरामध्ये भांडण तंटा चालू होतो, बरेच त्रास चालू होतात. मग हा बुवा बाबा वीस पंचवीस हजार रुपये घेऊन <clears throat> ती झालेली करणी काढून टाकतो. आणि तरीही एवढं करून सुद्धा ह्या स्त्रीला मानसिक स्वास्थ्य मिळत नाही, झोप उडते, काळीज धडधडतं, भीती वाटते, विचित्र स्वप्न पडतात, आपल्या आजूबाजूला कोणीतरी येऊन उभं राहिले असं वाटतं आणि थोडक्यातच ती आजारी पडते. आणि म्हणून तोच भाऊ जो पहिल्यांदा गाडी घेऊन आला तो पुन्हा आपल्या बहिणीला पाहायला येतो की बहिणीला आजारी झालेली आहे, काय झालंय म्हणून पाहायला येतो. आता तो पाहायला आल्यानंतर ती बहीण सांगते की तू येऊन गेलास आणि इथं असं असे शे आमच्या शेजाऱ्याने वस्तू टाकली. कारण बघा, अशा कोणी वस्तू टाकल्या की सगळ्यात पहिल्यांदा नाव येतं शेजाऱ्यावरती. भले तो मुद्दाम शेजाऱ्या शेजाऱ्यांचं भांडणं लागण्यासाठी कोणी काही का करेना, पण आपलं नाव येतं शेजाऱ्यावरती. मग ती म्हणते शेजाऱ्याने असं केलं, बघवत नाही, ती जळते माझ्या वगैरे वगैरे, माझं बघ आता वाटोळ झालंय, सगळा त्रास चालू झालाय. भाऊ सगळं विचारून घेतो, असं झालंय तसं झालंय. तर तिनं ती जी बाहुली आणि लिंबू गावला होता, सापडला होता, त्याचा फोटो कॅमेऱ्यात मारून ठेवला होता. तर भाऊ म्हणतो तिला, काय आहे तू, काय झालं होतं सांग की. तर ती दाखवते फोटो, हा बघ तू गाडी घेऊन गेलास आणि हे इथं पडलं होतं. भाऊ म्हणतो, अगं ताई, ही तर माझ्या नवीन गाडीला बांधलेला लिंबू आणि बाहुली आहे, मीच घरी जाऊन शोधत होतो की कोणी तोडली, कदाचित मी गाडी घेऊन आलो तेव्हा चार मुलं इथं खेळत होती, त्यांनी तोडून टाकली होती. बोल आता, ही बाहुली त्याच्या गाडीचीच होती. याचा परिणाम काय झाला म्हणजे ती वस्तू तुमच्या मनानं पकडलं की ही वस्तू करणीतली आहे, हे आता माझं काहीतरी वाईट होईल का, मुळात ती वस्तू त्या अर्थानं पडलेलीच नाही, अशीच पडलेली आहे. आणि हा तुमच्यावरती किती भयंकर परिणाम झालेला आहे. अजून एक उदाहरण देतो. एक मित्र हॉटेलिंग व्यवसायामध्ये होता. हॉटेल व्यवसाय त्याचा चांगला चाललेला होता आणि त्याचे चार मित्र, म्हणजे जो हॉटेल व्यवसाय करत असतो तो खूप विश्वासू असतो, देवाधर्माच्या सगळ्या गोष्टी करत असतो आणि त्याचे चार मित्र असतात. त्याने एकदा ठरवलं ह्याची टिंगल करायची, ह्याची मजा करायची आणि म्हणून हॉटेल बंद झाल्यानंतर ते दरवाजापाशी काळ्या बाहुल्या, लिंबू टाचण्या असं वरच काय काय उत्तर आणून ठेवतात. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला ही व्यक्ती येते त्यावेळेला तो उतारा पाहून प्रचंड जाम भीते, आता माझं काय खरं नाही. आणि असं करत करत त्याचं मानसिक स्वास्थ्य जातं. माझं हॉटेल बंद पाडण्यासाठी हे केलेलं आहे लोकांनी. मानसिक स्वास्थ्य जातं, रात्रीची झोप येत नाही, वेटर आचार्य यांच्यावर तो रागवत राहतो. हळूहळू त्याच्या या मानसिकतेमधून हॉटेल चालायचं बंद होतं. मित्र तर ते काय बोलत नाही, कारण मित्रांना कळालं की आपण जी चूक केली त्याचे भयंकर परिणाम झालेले आहेत. अनेक लोक उतारे वगैरे टाकतात इतरांच्यात भांडणं लागण्यासाठी. समजा दोन शेजारी एकामेका शेजारी राहिलेत तर ते एक तिसरीच व्यक्ती येऊन एखाद्या शेजारी दारात लिंबू वगैरे फेकून जाते आणि तो शेजारी घेतो आपल्या शेजारीवरती नाव आणि भांडणामध्ये तो म्हणतो इथं काय लांबची माणसं येतात वय, आमचं बघवत नाही, म्हणजे तो शेजारी व्यवस्था. तर पहिल्यांदा ज्या वस्तू ठेवल्या गेलेल्या आहेत त्याची स्ट्रॅटर्जी काय आहे हे पाहिलं पाहिजे. आता आमचा एक नातलग आहे, ॲक्च्युली तो नातलग म्हणण्याच्या पात्रतेचा नाही आहे. तो काय करतो, तो स्वतःच तो उतारा करतो, लिंबू कापतो, त्याला हळद कुंकू लावतो, काळी बावली घेतो, रस्त्याच्याकडे नेऊन ठेवतो आणि त्याला ज्या व्यक्तीला बदनाम करायचं आहे त्याचं नाव घेऊन इतर सगळ्यांना सांगतो, बघा मी जिथून येथून जातो त्या तिथं येणं त्या व्यक्तीनं हा उतारा ठेवलेला आहे माझ्यावरती करणी करण्यासाठी, त्याचे तो फोटो काढतो, सगळ्या पाहुण्यांना दाखवतो, बघा माझ्याजवळ प्रूफ आहे, प्रूफ आहे. असा हा गांडो प्रवृत्तीचा आमचा नातलग. अशा गांडो प्रवृत्तीचे लोक अनेक आहेत जे तुमच्याशी माइंड गेम खेळतात. अनेक वेळेला असं होतं की एखाद्याचं वाटोळ करायचंय म्हणून एखादी व्यक्ती एखाद्या बुवा बाबाकडे जाते आणि म्हणते त्याचं असं असं करायचं आहे. तो बुवा बाबा म्हणतो आत्ताच करून टाकतो, आपल्याजवळ भरपूर शक्ती आहे, आत्ता त्याला संपूर्ण टाकतो, हे करतो ते करतो. आणि तो काय बाई जी वस्तू देतो आणि त्या व्यक्तीला सांगतो जा त्याच्या घरापाशी नेऊन टाक.
आता प्रश्न असा आहे, ज्यानं ती वस्तू घेतलेली आहे, जो करणी करण्यासाठी ते बुवाकडे आलाय, त्याचा विश्वास आहे की हे खरं आहे. ज्याच्या घरापुढं टाकलेलं आहे त्याचाही विश्वास आहे हे खरं आहे. आणि या दोघांच्या विश्वासानं तिथं काम होतं. ह्या बुवा बुवाला तर माहित आहे की आपण लबाडच आहे, आपल्याला यातलं काही जमतच नाही, आपण काहीतरी वस्तू दिलेत, जाऊ दे तिकडे काय होईल ते होईल. आणि त्यांच्या दोघांच्या विश्वासाचं काम तिथं चाललेलं असतं आणि यातून अनेक प्रश्न निर्माण होत असतात. म्हणून माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे, एखादे लिंबू, एखादे बाहुली, एखादं काय पाहिलं म्हणून सर्वप्रथम घाबरून जाऊ नका. त्याच्या पाठीमागे ते कसं घडलंय का, ते असंच आणून टाकलंय का, कोणी फॅक्ट केलेलं आहे गोष्ट, कोण तुमच्याशी माइंडशी खेळू इच्छितोय, कोण तुम्हाला विनाकारणचं हॅरेसमेंट करण्यासाठी ह्या अशाच वस्तू फेकून दिलेल्या आहेत, यावरती <coughs> लक्ष ठेवा. त्यानंतर विनाकारण लगेच शेजाऱ्याच्यावरती गैरसमज करून, शेजाऱ्याच्यावर संशय करून लगेच भांडणं करू नका. कारण हल्ली अशा गोष्टी करून भांडणं लावण्याची कामं केली जात आहेत. मला काय सांगायचं आहे तुम्हाला की अशा काही माइंड गेम तुमच्याशी खेळल्या जातात. असं ज्या वेळेला होतं त्यावेळेला कसलंही घाबरून जाऊ नका. पहिल्यांदा मनाची शक्ती प्रचंड वाढवा की माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही, मी अजर अमर अविनाशी आत्मा आहे, माझे गुरु माझ्या पाठीशी आहे, माझं इष्टदैवत माझ्या पाठीशी आहे, माझं कुलदैवत माझ्या पाठीशी आहे, माझा गुरुमंत्र माझ्या पाठीशी आहे, असं म्हणून स्वतःमध्ये गर्व आणि शक्ती भरा, तर तुम्ही घाबरणार नाही, याचे साईड इफेक्ट देखील होणार नाहीत. कोणाला जे काही करायचं असेल, खरं असो खोटं असो, ह्या पचड्यात पडू नका. पहिल्यांदा मी असे लोक पाहिलेत जे प्रेत जळतंय पुढं आणि त्या जळणाऱ्या प्रेताला सिगरेट पेटवून पेलंय पितात आणि म्हणतात आमचं कोणी वाकडं करू शकत नाही. मग यांना कधी भूत लागतं का? नाही लागत भूत, कारण मनाची शक्ती आहे. आजपर्यंत तुम्ही पाहिलं असेल माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाचा मन मजबूत केलंय मी, खरं अध्यात्म, खरी श्रद्धा शिकवलेली आहे. दुःख एवढ्याच गोष्टीचं वाटतं की लबाडांच्याकडं झुंडीच्या झुंडी जातात लोकांच्या, आणि जो सत्य आहे, जो खरं सांगतो, अशा सत्याला खूप परीक्षा द्याव्या लागतात. आज सुद्धा मन व्यथित होतं, अनेक लोक येतात, त्यांना मी खरा मार्ग सांगत असतो, असं नाही, असं डोक्यात घेऊ नका, हा गैरसमज आहे, हा समज आहे, तरी देखील त्यांना ते पटत नाही आणि ते दुसरीकडे कुठला तरी भोंदू लोकांकडे जातात आणि स्वतःला लुबडून घेतात. माझी इच्छा आहे आपणा सर्वांना एकच की तुम्ही मनानं पहिलं मजबूत बना.
आजसुद्धा सायकोसोमॅटिक डिसीजेस जे आहेत यामध्ये नव्वद प्रकारचे आजार असे आहेत जे मनातील विचारांना निर्माण होत असतात. माझ्याकडे जेव्हा एखादी व्यक्ती येत असते त्यावेळेला आध्यात्मिक प्रॉब्लेम असतील तर तो विषय वेगळा आहे. मानसिक वाटलं तर त्यांना मी डॉक्टरांच्याकडे पाठवतो. विचारामध्ये परिवर्तन करण्याची गरज असेल तर मी विचारामध्ये परिवर्तन करतो, कारण खरा गुरु तोच जो तुमच्या विचारामध्ये परिवर्तन करून तुम्हाला शक्तिशाली बनवतो. म्हणून या साळुंके ताईंना देखील सांगतोय, ही जी कोणी लुडतुडी सुंगी फुंगी लुंगी ही कोणी येते ना, येऊ दे तिला, एक एखादा ट्रक भरून लिंबू टाकू दे, ट्रक भरून बावले टाकू दे, खर्च तिचा होईल, तुमचं काही वाकडं होऊ शकत नाही, कारण तुम्ही गुरुमंत्र घेतलेला आहे. परंतु ज्या वेळेला तुम्ही मनामध्ये घ्याल की आता माझं काहीतरी वाईट होईल, माझं काहीतरी वाकडं होईल, त्यावेळेला तुमचे वाईट दिवस चालू होतील, कारण मनामध्ये प्रचंड शक्ती असते. आता ही मनामध्ये प्रचंड शक्ती काय असते हेही सांगतो तुम्हाला मी. मी विद्यार्थ्यांचे पण क्लासेस घेतो मनाच्या शक्ती वाढवण्याच्या. उन्हाळ्याचे दिवस होते आणि या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मी एक प्रयोग केला, कारण मी जे बोलतो त्याच्यावरती प्रयोग करतो, ते सिद्ध करतो आणि मग बोलतो. असा प्रयोग केला की त्या विद्यार्थ्यांना सांगितलं की घरून पाणी वगैरे प्यायला काय घेऊन येऊ नका, इथं पाण्याची व्यवस्था आहे. मग ते आले, दुपारची तहान लागल्यानंतर त्यांना माझ्याजवळच्या पाण्याच्या बाटल्या होत्या त्या मी दिल्या, ते पाणी पिले. तेवढ्यात मी अगोदरच जे आम्ही प्लॅनिंग केलं त्या प्लॅनिंगनुसार एक व्यक्ती पळत आली आणि तिने पिशवीतल्या बाटल्या काढल्या. अहो बाबा बाबा, ह्या बाटल्या ह्या चांगल्या पाण्याच्या बाटल्या आहेत, चुकून आल्या, तुमच्याकडे ज्या बाटल्या दिल्या होत्या ते बाथरूममधलं घाण पाणी होतं, असा म्हटला तो. माफी मागितली, मीही त्याच्यावर रागवण्याची ॲक्टिंग केली. हे सर्व विद्यार्थी पाहत होते आणि मी थोडा गंभीर होऊन बसलो. थोड्या वेळानं काही मुलींना उलट्या व्हायला चालू झाल्या, काहींना मळमळायला चालू झालं, काहींना त्रास वाटायला चालू झाला. आणि हे पुन्हा मग मी त्यांना सांगितलं, नाही हे आम्ही ड्रामा केला होता की तुमचं मन काम काय करतं, हे पाणी शुद्धच होतं, या बाटलीतही शुद्ध आहे, हेही शुद्ध आहे, फक्त तुमचं मन ज्यावेळेस एखादा विचार पकडतं त्यावेळेला तुमच्या मनावरती त्याचा परिणाम काय होतो हे पाहण्यासाठी आम्ही हा प्रयोग केला होता. पहा, चांगलं पाणी पिऊन सुद्धा त्यांना उलट्या आल्या, कारण त्यांच्या मनानं स्वीकारलं होतं की हे पाणी घाण आहे, बाथरूमचं आहे. मग अशा अनेक गोष्टी ज्यावेळेला तुम्ही स्वीकारता त्यावेळेला तुमच्या जीवनामध्ये अत्यंत परिणाम वाईट होत असतात. मी खरंच सांगतो, सनातन सत्य चॅनल जे शिकवतो सांगतो ते कुठेही सांगितलं जाणार नाही. आणि म्हणून या चॅनलशी तुम्ही जोडलेले राहा. शिबिरामध्ये जे मी शिकवतो अप्रतिम, जे जे तुमच्या जीवनाला बदलून टाकतं बदलून टाकतं. म्हणून प्रत्येकाला माझी इच्छा आहे की प्रत्येकानं शिबिर आलं पाहिजे. एक दिवसाचं तर शिबिर असतं, त्यात काय मोठा प्रॉब्लेम आहे, येऊन जा आणि मग तुमच्या जीवनामध्ये काय बदल होत आहेत ते तुम्हाला कळेल. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.